विचार करावा लागेल की एक रस्ता होता तोपर्यंत ठीक आहे, अनेक रस्ते विभागलेत. आता विचार करावा लागेल की ह्या गावाला जाणारा रस्ता कोणता आहे, म्हणजे शिंदेवाडीला येणारा रस्ता कोणता आहे, त्याला विचारावं लागेल. म्हणजे तुम्हाला विचारायची गरज नाही, तर तुम्हाला शिंदेवाडीचा रस्ता माहितीच आहे, आम्हाला विचारावं लागेल. विठाला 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 विठाला. म्हणून माणसाला विचार करायला सांगितलेला आहे, पशु पशुधिकांना विचार करायला सांगितलेला नाही. आणि पशु पशुधिकांना का विचार करायला नाही सांगितलेला? कारण त्यांच्या ठिकाणी फक्त एक रस्ता आहे, तो म्हणजे भोक्तृत्वता, भोक्तृत्वता. आणि मानवी जीवनामध्ये अनेक रस्ते आहेत, म्हणजे भोक्तृत्वता आता आलीच, कर्तृत्व पण पण आलं, म्हणजे भोक्तृत्व असं कर्तृत्व आहे मानवी जीवनामध्ये. म्हणून माणसाला विचार करायचा आहे. आणि पशु पशुधिकांना विचार का करायचा नाही, तर त्यांच्या जीवनामध्ये फक्त एक एकच रस्ता आहे, तो म्हणजे भोक्तृत्वता. विठाला विठाला. आणखीन एक उदाहरण सांगतो बघा. एक आता स्टेशन आहे आणि एका स्टेशनवरती एकच गाडी आहे, एकच प्रवासी आहे. तिथं गेल्यानंतर त्याला तिकीट काढून डायरेक्ट गाडीत बसायला सोपं जाईल, तिथं त्याला विचार करण्याची अजिबात गरज नाही. पण जंक्शन स्टेशन आहे आपलं संभाजीनगरचं, छत्रपती संभाजीनगरचं जंक्शन स्टेशन आहे. तिथं गेल्यानंतर त्याला गाड्याही पुष्कळ आहेत, माणसंही पुष्कळ आणि तिकीटही पुष्कळ आहेत. आणि कोणत्या गाडीत जाऊन बसला म्हणला मुंबईला जात आहे आणि बसला नागपूरच्या गाडीत, जमन का? हा, म्हणजे गाडीत बसल्यानंतर माणूस नागपूरला पोहोचतो, पण कुठल्या गाडीत ना, ज्या गाडीत जायचं त्या गाडीचं तिकीट काढावं लागेल. तिथं गेल्यानंतर विचार करावा लागेल आता आपल्याला कोणत्या गाडीचं तिकीट काढायचंय. मग तिकीट काढून योग्य तिकीट काढून योग्य गाडीत बसावं लागेल. म्हणून माणसाला विचार करायला सांगितलं आहे. विठाला विठाला विठाला. म्हणजे पशुपशुधिकांना विचार करण्याची गरज नाही, त्यांच्या ठिकाणी फक्त भोक्तृत्वच आहे आणि माणसाच्या ठिकाणी कर्तव्याचं भोक्तव्य आहे. म्हणून माणसाला विचार करण्याची गरज आहे.